नमस्कार मंडळी, मी प्रमिला Food Lab With प्रमिलामध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तर काय झालं, सगळा स्वयंपाक बनवून झाला होता, पण तोंडी लावायला काहीतरी चटपटीत पाहिजे. म्हणजे कसं दोन घास जास्तच जातात जेवताना, आणि घरातल्यांना जर एखाद्याला भाजी नाही आवडली तर ही मिरची पर्यायी म्हणून बरी पडते चपातीबरोबर खायला. तर शेजारच्या काकूंनी मला ह्या मिरच्या दिल्या होत्या भजी करण्यासाठी, पण मला भजी करायचा खूप कंटाळा आला होता आणि भजी 2-3 वेळा करून झाली होती. मग मी काय केलं, ह्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतल्या लांब लांब आणि त्याच्यामधल्या सगळ्या बिया काढून घेतल्या. आता ह्या मिरच्या ना तिखट नसतात बरं का. या मिरचीमध्ये ना बटाट्याची भाजी घालूनसुद्धा छान अशा तळल्या जातात. याचा व्हिडिओसुद्धा मी केला आहे, तो काही दिवसात अपलोड करणारच आहे. तर अशा पद्धतीने ह्या मिरच्या मी कापून घेतल्या आहे. ह्या मिरच्या छान अशा चटपटीत होण्यासाठी यामध्ये मी मसाले घालते. अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे, 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट घातलं आहे, कश्मीरी लाल तिखट, आणि नंतर यामध्ये 1 चमचा मी आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे, 1 चमचा मी तांदळाचं पीठ आणि 1 चमचा डाळीचं पीठ घातलं आहे. चवीनुसार मीठ घालून हे मस्तपैकी मी एकत्र मिक्स करून घेते आहे. आपल्याला हे सगळं मिश्रण ह्या मिरच्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्यांना हे मिश्रण चांगलं कोटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 2 चमचे येथे पाणी वापरलं आहे. थोडंसं पाणी घातल्यामुळे छान असं हे मिश्रण ओलसर होतं आणि मिरच्यांना छान असं कोटिंग तयार होतं. यात ना पाणी जास्त नाही घालायचं, नाहीतर काय होतं मिरच्या तळताना त्या कुरकुरीत होत नाहीत. मिरची तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि मग नंतर मीडियम गॅस करायचा आणि ह्या मिरच्या ह्या तेलामध्ये छान अशा घालून घ्यायच्या आणि मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूनी अलटीपलटी करून तळून घ्यायच्या. ह्या मिरच्या गरम गरम करायच्या आणि गरम गरमच खायच्या. अगदी तुम्ही जेवायला बसले आणि तरी करायला घेतलं ना तरी चालेल, कारण ह्या गरम गरम खाल्ल्यानंतर छान असं कुरकुरीत लागतात. मस्तपैकी ह्या मिरच्या तळून झाल्या, ताटामध्ये काढून घेते. छान अशा आपल्या ह्या मिरच्या तयार झाल्या आहेत खाण्यासाठी. तर ह्या मिरचीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट पण करा. तुम्ही व्हिडिओ पाहता आणि कमेंट करतच नाहीत. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या.